हाय फ्रेंड्स, आज थोडी तब्येत हलकी हलकी आहे, पण मुलांनी वेळेवर फरमाईश केली की आम्हाला आत्ताच जेवायचं आहे, तर मग पटकन भेंडीची भाजी चिरली आणि ती फोडणी घालायला घेतली. छान तडतड तेलाची फोडणी झाली की त्यामध्ये भेंडी, लसण, तिखट मीठ, शेंगदाण्याचं पीठ हे सर्व टाकून वाफ काढून घेतली. वाफ काढताना भेंडीच्या भाजीला ताटावर पाणी टाकायचं आहे, म्हणजे ती छान स्मूथ होते, मऊ होते आणि चिकटसुद्धा होत नाही. त्याचसोबत आज ऑर्डरआली होती, ती कशाची होती तर ही स्टँड आहे, ग्लास, कप तुम्ही सगळ्यांसाठी यूज करू शकता. त्याला चिटकवण्यासाठी मागे स्ट्रीपसुद्धा आहे. इथे आमचा जोकर वाट बघत बसलेलाच आहे की भाजी कधी होते आणि मला जेवायला कधी वाढते. सोबतच भाजी शिजली का पाहून घेतले, एकीकडे ताट तयार करून घेतलं आणि मलासुद्धा जेवायचं होतं, त्यामुळे छान ठेचा वगैरे घेतला आणि भाजी ताटामध्ये वाढून दोघांनासुद्धा वाढले व दोघं पण.